बागलाण तालुक्यातील आराईचे सुपुत्र लष्कराचे जवान मोहन एकनाथ अहिरे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून लेहमध्ये दहशतवाद्यांचा बिमोड करत असताना प्रतिकूल हवामानामुळे त्यांची प्रकृती बिघडली. त्यांना लष्कराच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. प्रदीर्घ काळ हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यूशी झुंज देत असताना त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या पार्थिव देहावर आराई येथे लष्करी व शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. देशाच्या या सुपुत्रास उपस्थितांनी साश्रू नयनांनी निरोप दिलाय. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे उपस्थित होते. भारतीय लष्कराच्या सजवलेल्या रथात स्वर्गीय मोहन अहिरे यांचा पार्थिव देह सवाद्य संपूर्ण गावातून अंत्यदर्शनासाठी नेण्यात आला. यावेळी वंदे मातरम, भारत माता की जय, वीर जवान अमर रहे अशा देशभक्तीपर घोषणा दिल्या जात होत्या. संपूर्ण गाव व पंचक्रोशीत शोकाकुल वातावरण निर्माण झाले होते. बाल आबाल वृद्धांपर्यंत सर्वच शोकसागरात बुडाले होते.